कोणतीही अडचण चुटकीसरशी सुटेल, फक्त एकदा हे नक्की ऐका. भाग तीन. इतिहास घोकण्यापेक्षा इतिहास निर्माण करणे हे महत्त्वाचे. उषःकालाकडे जाण्याचा एकमेव मार्ग आहे, ते म्हणजे रात्र. एकदा कर्तव्याच्या वाटेवरून जायचंय असं ठरवलं की भावनांना विसरायचं असतं आणि कर्तव्याकडे एकनिष्ठ राहायचं असतं. यशाकडे नेणारा सर्वात जवळचा मार्ग अजून तयार व्हायचा आहे. प्रश्न सुटण्यासारखा असेल तर काळजी अजिबात करू नका आणि तो न सोडवता येणारा असेल तर काळजी करून काय होणार? एखादी चांगली गोष्ट मुळीच न करण्यापेक्षा ती कमी प्रमाणात करणे किंवा सावकाशीने करणे हे श्रेयस्कर आहे. आपण महान गोष्टी करू शकत नाही तर महान मार्गामध्ये लहान गोष्टी करायला शिका. तुमचा आजचा संघर्ष हे तुमचे उद्याचे सामर्थ्य ठरवत असते. त्यामुळे विचार बदला आणि बदला तुमचे आयुष्य. संघर्ष करायला शिका. जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटत असतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. त्यामुळे खचून जाऊ नका. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात, नाजूक उन्हाची प्रेमळ साद, मंजूळ वाऱ्याची हळूवार हालचाल, रोज तुमच्या आयुष्यात येवो अशी सुंदर सकाळ. स्पर्धेमध्ये तोच टिकून राहतो जो परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल करायला शिकतो. कदाचित म्हणूनच तर वादळामध्ये मोठे मोठे वृक्ष उन्मळून पडतात, पण त्याच वादळामध्ये गवत मात्र टिकून राहते. कठीण किंवा महान प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो मनुष्य हा महान होतो. अशक्य या शब्दाचंच आपल्या शब्दकोशातून काढून टाका. सगळे काही शक्य आहे जर तुम्ही केले तर. कोणतीच वेळ शुभ किंवा अशुभ नसते. माणूस आपल्या पराक्रमाने एखाद्या वेळेला महत्त्व आणून देत असतो. कोणतीही वस्तू चांगली वा वाईट नसते, फक्त आपले विचार तिला तसे रूप देत असतात. कोणतेही अडथळे नसलेली साधी वाट कशाचेही नेतृत्व करू शकत नाही.
कोणतेही उद्दिष्ट मेहनतीशिवाय साध्य होत नसते. त्यामुळे उद्दिष्ट ठरवा आणि त्या दिशेने मेहनत करत राहा. कोणी कितीही चिडवण्याचा प्रयत्न केला तरी संयम राखणे हेच शौर्याचे लक्षण आहे. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचे सोडत नाही. तुम्ही सुद्धा तुमच्या परीने प्रयत्न करत राहा. ज्या माणसाला विचारांची सोबत आहे त्याला कोणतेही अंतर लांब वाटत नाही. एकदा विचारांची साखळी सुरू झाली की त्या साखळीपेक्षा रस्ता कधीच लांब नसतो. मित्रमैत्रिणींनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले आणि तुम्ही या विचारांपैकी कोणत्या विचारांशी स्वतःला जुळवू शकता ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.